नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज सोमवार 5 ऑगस्ट 2024. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती अशीच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. मित्रांनो, आज राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. काही जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस ते मुसळधार पाऊस, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यानुसार आज पाहिलं गेलं तर मुंबई आणि उपनगरामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना दिसेल आपल्याला. त्यामध्ये ठाणे, नवी मुंबई, वसई, विरार, पालघर या जिल्ह्यांचा समावेश आहे. या भागांमध्ये आज जोरदार असा मुसळधार पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यासोबतच पाहिलं गेलं तर कोकणातील रायगड जिल्ह्यामध्ये आज येलो अलर्ट आहे. येथे आज जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यासोबतच आपण जर का पाहत असाल तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आज रेड अलर्ट आणि काही भागांमध्ये येलो अलर्टसुद्धा आहे. त्यासोबतच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं गेलं तर आपल्याला आज येथे सुद्धा रेड अलर्ट आणि काही भागामध्ये जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. लागूनच असलेल्या पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडत आहे. सांगली जिल्ह्यातील काही भागांमध्ये आज मुसळधार पाऊस पडत आहे, तर काही ठिकाणी आज मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. सोलापूर जिल्ह्याला आज पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. सोलापूर जिल्ह्यातील काही जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस आहे. त्यामध्ये आपण पाहिलं गेलं तर अकलूज, माळशिरस, सांगोले, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट या भागांमध्ये आज जोरदार असा पाऊस पडत आहे. पंढरपूर आणि मोहोळला मुसळधार पावसाचा इशारा आज हवामान विभागाने दिलेला आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा तुळजापूर, वैराग, बार्शी या भागाला जोरदार फटका आज आपल्याला बसताना दिसत आहे. कुर्डवाडीमध्ये सुद्धा आज मुसळधार असा पाऊस पडताना दिसत आहे. लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा, उदगीर या भागामध्ये सुद्धा आपण पाहिलं गेलं तर आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज पडताना या भागामध्ये दिसत आहे. त्यासोबतच नांदेड जिल्ह्याला सुद्धा जोरदार पावसाचा फटका आज बसताना दिसत आहे. नांदेड जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आज ढगाळ वातावरणासह जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो, तर काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची सरी आपल्याला पडताना दिसणार आहेत. त्यासोबतच मित्रांनो, जर का पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की अहिल्यानगरमधील श्रीगोंदा, कर्जत, जामखेड या भागाला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. त्यासोबतच राळेगण, पाथर्डी, करडा या भागाला सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस ते हलक्या काही भागामध्ये पावसाच्या सरी आपल्याला पडताना दिसू शकतात. त्याबरोबर राहुरी, घोडेगाव, श्रीरामपूर या भागाला आणि गंगापूर या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. संगमनेरमध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. पुणे जिल्ह्याला सुद्धा आज हवामान विभागाने रेड अलर्ट आणि येलो अलर्ट दिलेला आहे. पुणे जिल्ह्यातील खेड, जुन्नर, शिरूर या भागामध्ये आज जोरदार पाऊस पडत आहे. त्यासोबतच पिंपरी चिंचवड, चाकण, सासवड, बारामती, दौंड, इंदापूर या भागाला जोरदार असा पाऊस पडत आहे. इंदापूर जिल्ह्याला आज येलो अलर्ट आहे. येथे आज मुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. सातारा जिल्ह्याला सुद्धा हवामान विभागाने आज रेड अलर्ट दिलेला आहे. सातारा जिल्ह्यातील घाटमाथ्यामध्ये जसं की महाबळेश्वर, प्रतापगड, वाई या भागामध्ये जोरदार असा पाऊस मुसळधार आपल्याला पडताना दिसत आहे. त्यासोबतच कराडमध्ये सुद्धा आणि फलटणमध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणसुद्धा राहणार आहे. त्यासोबतच पाहायला गेलं आपण तर खोपोली, कामशेत, नेरळ या भागाला सुद्धा पावसाचा आज फटका बसताना आपल्याला दिसत आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याला सुद्धा जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. नाशिक जिल्ह्यातील काही भागांमध्ये रेड अलर्ट आहे, तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या सरी पावसाच्या आपल्याला पडताना दिसत आहेत. त्यामध्ये इगतपुरीचा समावेश आहे. इगतपुरीला, मालेगावला सुद्धा जोरदार असा फटका आज पावसाचा बसत आहे. नंदुरबार, धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार असा पाऊस पडत आहे. जळगाव जिल्ह्याला आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याला सुद्धा पावसाचा मुसळधाराचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. अकोला आणि अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यासोबतच नागपूरमधील आणि भंडारा गोंदियामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसत आहे. यवतमाळ, वर्धा या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो. त्यासोबतच परभणी, वाशिम, हिंगोली या भागाला सुद्धा मुसळधार पावसाचा फटका आज बसणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई या भागांना जोरदार असा पावसाचा फटका आज बसताना आपल्याला दिसत आहे. हवामान विभागाने या भागांना इशारासुद्धा दिलेला आहे. एकंदरीत मित्रांनो, आज जर का पाहायचं झालं तर आपल्याला दिसेल की महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आज रेड अलर्ट आहे, तर काही ठिकाणी येलो अलर्ट आहे. हवामान विभागाने काही ठिकाणी सतर्कतेचा सुद्धा इशारा दिलेला आहे. त्यामुळे सर्वांना, शेतकऱ्यांना आणि सुद्धा बाकी सर्व लोकांनासुद्धा हवामान विभागाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच अपडेट देत असतो. आणि हा मित्रांनो, आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये रेड अलर्टसुद्धा आहे. धन्यवाद मित्रांनो.